यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. इम्तियाज जलील विरुद्ध संजय शिरसाट हा वाद सध्या पेटलेला आहे. कुणी चिखलफेक केली तर त्याला जशास तसं उत्तर मिळेल, मी कुणालाही घाबरत नाही असा इशारा इम्तियाज जलील यांनी दिलेला आहे. जलील यांच्या शिरसाटांवरती आता त्यांनी आरोप केलेला आहे. शिरसाट समर्थकही चांगलेच आक्रमक झालेत. जलील यांच्या घराबाहेर आंदोलनाचा शिरसाट समर्थकांनी इशारा दिलेला आहे. इम्तियाज जलील यांच्या घराबाहेर बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येतोय. त्यामुळे इम्तियाज जलील यांच्या घराबाहेर सध्या आंदोलन करणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घराबाहेर त्यांच्या बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
जाऊ द्या, त्याच्या त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. असे फार येतात फार जातात, मी त्याच्यावर काही एवढं केलं.
मागचे पंचवीस वर्ष शिवसेनेचा झेंडा पालिकेवर.
त्र्यंबकेश्वरमध्ये पाच एकर जागा तुम्ही घेतल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
अहो आता त्यांना स- जाऊ द्या, करू द्या ना, काय करायचं, जे काय लिगल असेल ते पाहिल ना मी. म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही, मला इंटरेस्ट पण नाही. असे दलाल मार्केटमध्ये फार भरपूर फिरत असतात.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे ते कोणतेही कार्यकर्ते कार्यकर्ते नाही आहे. हं. अ, गरिबी खूप वाढलेली आहे. हं. हे किरायचे टट्टू अ, त्यांनी जालन्याहून त्यांना हे, हे बोलावं लागत अ, आहे. तुमच्या मनामध्ये जे शंका आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही हे बिनबुडावाचे आरोप करत आहे, तर तुम्ही मला सांगावे की काय बिनबुडाव्याचे अ, आहे आरोप, मी त्याचा खुलासा अ, करेल. पण अशा प्रकारे की आम्ही शेण आणणार आणि कीचड आणणार आणि फेकणार करके, अ, मग मी गप्प बसणार नाही, हं, आणि माझे लोकही गप्प बसणार नाही आहे. जसं तर तसं त्यांना जे उत्तर मिळाय मि- अ, अपेक्षित आहे ते त्यांना मिळणार आहे.